पावर इकडं आता अगोदर.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
आज आमचा पायी परिक्रमेचा 72वा दिवस आहे.
गटळे येईल ना?
आज आम्ही
नर्मदे हार.
बरगाव, बरगाव, जिल्हा मंडला
हा, नर्मदे हार, नर्मदे.
या रस्त्याने जात आहेत. आता बरगावच्या आश्रममधून निघलो आम्ही एवढ्यात.
नर्मदे हार.
5 मिनिटं झालेली आहेत.
नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हार.
नर्मदे हार.
मी आपला रमेश माऊली वारगडे, मुरबाड, कल्याण.
नर्मदे हार. बजरंग बली की जय.
चला.
बजरंग बली की जय. नर्मदा मैया की जय. रुको रुको रुको.
अरे.
ओ, थांबा थांबा.
ये रास्ते से सीधा जाना है. जोगी के तरिए से आपको बाईपास मिलेगा, वहाँ से आपको के बाद
आगे आगे जाके.
आगे 44 किलोमीटर में जाना है आपको.
बाबाचा फोटो घ्या ना याच्यामध्ये, चॅनल मध्ये.
44 किलोमीटर में आपको जाना है बाएं हाथ से.
चॅनल मध्ये. बाएं.
वहाँ गेट लगा है महाराज.
हाँ.
वहाँ आपको 44 किलो में मिलेगा. आराम से ही जाना है आपको.
नहीं, आराम से जाएगा.
जी.
आराम से जाना है, आराम से जाना है.
ज्यादा दौड़ने का कोशिश नहीं करेंगे.
नहीं,
ये पैर दर्द दुखने लगेगा तो तुम्हारा कोई सेवा नहीं करेगा, इसलिए आराम से चलना.
आराम से चलना.
आराम से चलना.
आराम से, आराम से.
आज थंडी आहे, पण आम्हाला झोपायला जागा चांगली भेटली आज रात्री. सेवा चांगली केली गावाला मिळून. आश्रमच आहे इथं.
सगळे का आमचं करा, आमचे यांची झाली पाहिजे, हो. हा, सगळे काय करायचं?
ब्रिज आहे, नदी आहे, ही नदी दुसरी आहे.
सगळे काढून काय करायचं?
नमामि देवी नर्मदे.
नर्मदे हार.
नर्मदे नमामि देवी नर्मदे.
नर्मदे हर.
नमामि देवी नर्मदे. आणि पुढे वापस चढाव आहे थोडा. चढावानंतर पुन्हा उतार आहे तिकडे.
नमामि देवी नर्मदे.
मग चॅनल आले बिचारे ना, आयडिया दिली म्हणून चड्ड्या घेतल्या, नाही तुम्ही काय घेतले?
<laughs> थंडी सगळी गारठलेली मंडळी आहे ना, मंडळी सगळी आपली म्हातारी गँग आहे की. हां, पण त्याच्यामध्ये असं आहे का प्रत्येकाने एक गरमीचं कपडे घेतले आता, अरे नाही तर काय खरं नाही. चालता येत नाही, 6, 6:30 झाले तरी चालता येत नाही रस्त्याने, एवढी थंडी.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. विठ्ठल विठ्ठल गजरी हो, विठ्ठल विठ्ठल गजरी. जय जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. दिंड्या पाताकांचे भार, अवघे शोभे चंद्रभागे तीर. विठ्ठल विठ्ठल गजरी हो, विठ्ठल विठ्ठल गजरी. जय जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला.
पाद पंकज देवी नर्मदे. नर्मदे नर्मदे नर्मदे.
गरजे पंढरपुरा, अवघे गरजे पंढरपुरा, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर,
नामाचा गजर.
धुकं नाही पडलं काय? का धुकं नाही आज?
नाही नाही, आज धुकं नाही. आज थंडी कमी आहे.
हा, कमी आहे थोडी.
हा.
तरी कमी कसली?
नाही, कमी म्हणतात नाही येणार आहे का नाही?
हे काय आता आकडलं फार.
मग तुम्ही ते हातातही घातलं नाही वाटतं काही.
ते आता घालतो ना, आता बंद करतो ना, घालतो.
नाही नाही, हातात घालून घ्यायची.
घालतो.
ओम नर्मदे राधे श्याम, सीताराम जय सीताराम. ओम नर्मदे राधे श्याम, सीताराम जय सीताराम. सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम. ओम नर्मदे
राधे श्याम,
सीताराम जय सीताराम. ओम नर्मदे राधे श्याम, सीताराम जय सीताराम.
सीताराम.
बजरंग बली की
जय, बजरंग बली की जय.
भूप.
खूप.
नमामि देवी नर्मदे.